कारल्याच्या कडवटपणामुळे कारलं खाणं कोणी पसंत करत नाही, परंतु या पद्धतीने जर कारलं बनवलं तर लहानापासून मोठे सगळे आवडीने खातील. अजिबात कडू होत नाही कारलं, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचे कारलं तयार होतं. या सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खातील. खूपच मस्त असं कारलं तयार होतं. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय म्हणून हे कारलं तुम्ही देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 3 ते 4 कारली घेतलेली आहेत. तर अशा प्रकारची उभी कारली बघून घ्यायची. ही कारली कडवटपणा थोडा कमी असतो या कारल्यामध्ये. त्यानंतर कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर दोन्ही साईडचे भाग काढून टाकायचे आहे कारल्याचे आणि त्यानंतर कारल्याच्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. जास्त जाड देखील चकल्या करू नका, थोड्याशा पातळमधूनच ठेवायच्या, नाहीतर मग कारलं शिजत नाही व्यवस्थित आणि शिजलं तरी जास्त कडवट लागण्याची शक्यता असते. त्यामुळे तर अशा प्रकारच्या चकल्या करून घ्यायच्या. त्यानंतर कारलं सगळं कट करून घ्यायचं. त्यानंतर त्यामधल्या बिया देखील काढायच्या आहेत. जर बिया आवडत असतील, कोवळ्या असतील तर तुम्ही नक्कीच ठेवू शकता, परंतु जर कारलं जर मोठं आणि जास्त जाड असेल तर बिया नक्कीच काढा, त्या एकदमच टचर टचर लागतात भाजीमध्ये. त्यामुळे आणि कोवळं असेल तर नक्कीच ठेवू शकता, आवडत असेल तर, नसेल आवडत तर तेही काढून टाकायचं, त्यामुळे कडवटपणा कमी लागतो. बघू शकता हे बी सहज निघतं. चकल्या केल्या की एका हाताने लोटायचं, दुसऱ्या साईडने बी जे असतं कारल्याचं ते बाहेर येतं. तर सगळे कारले मी अशाच प्रकारे कट करून घेणार आहे आणि त्यातलं बीसुद्धा काढणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळे कारले मी कट करून घेतली, बीसुद्धा काढून घेतलं. तर आता आपल्या ह्या कारल्याला जे आहे ते मॅरिनेट करायचं आहे. बघू शकता जास्त जाडसुद्धा कापलेले नाहीत, बारीक पातळच कापलेले आहेत. जास्त पातळी कापू नका, नाहीतर ते कडक होतील, त्यामुळे मीडियमच ठेवायचे आहे, परंतु जास्त जाड ठेवू नका. आता एका डब्यामध्ये घालून घेतले. यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा, त्यामुळे कडवटपणा कमी होतो. आता लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. थोडा वेळ मॅरिनेट केलं की कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तर आता यामध्ये थोडीशी हळद देखील टाकून घ्यायची. तर इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हळद छान अशी मिक्स करून घ्यायची, सगळ्या कारल्याला व्यवस्थित लागली पाहिजे. तर इथे कारलं छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कारल्यामध्ये छान असं मीठ मुरतं, हळद मीठ, त्यामुळे कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे मॅरिनेट करण्यासाठी. त्यानंतर आपण वाटण तयार करूयात कारल्याचं. तर इथे मी काही लाल मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, खोबरं, धने आणि शेंगदाणे. आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावरती थोडंसं तेलामध्ये. बघू शकता अशा प्रकारे मी हे भाजून घेतलेलं. त्यानंतर आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये सगळं मसाला जो भाजलेला आहे तो टाकून घ्यायचा. आता इथे कारलं जे आहे ते मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तेव्हा त्यामध्ये मी मीठ टाकलेलं होतं, परंतु आता मीठ टाकणार नाही, तेवढंच मीठ पुरेसं आहे. जर तुम्हाला वाटलंच आळणी जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ देखील टाकू शकता. बघू शकता अशा प्रकारे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही, एकदम मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. चला तर आता कारल्याची फोडणी तयार करूयात. इथे मी कढाई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोणतेही मसाले वापरायचे नाही, परंतु थोडासा मी घरगुती मसाला जो आहे तो अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर लगेच मॅरिनेट केलं कारलंही टाकून घ्यायचं आहे. कारलं जास्त वेळ ठेवायचं नाही, फक्त 10 मिनिटांसाठी ठेवलं तरी पुरेसं असतं. त्यानंतर कारलंसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कोणताच मसाला वापरलेला नाही. तुम्हाला जर वापरायचा असेल तर तुम्ही अजून मसाले वापरू शकता किंवा नाही वापरलं कोणताही मसाला तरी पण चालतं. एकदम मस्त असं वाटण तयार झालेलं आहे आपलं, त्यामुळे भाजी एकदमच भन्नाट होते. त्यानंतर 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. अजिबात तेल न घालता हे कारलं आपण बनवणार आहोत. अजिबात कडू होत नाही. या पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर अजूनसुद्धा आपलं कारलं बऱ्यापैकी शिजलेलं नाही, तर पुन्हा हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे. कारलं पूर्णपणे शिजलं की त्यानंतरच आपण त्यामध्ये वाटण टाकणार आहोत. तर आता पुन्हा 1-2 मिनिटांनी झाकण काढून बघितलेलं आहे. कारलं छान असं शिजलेलं आहे. आता मिक्स करायचं पुन्हा आणि यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेला तो मसाला आपण तो यामध्ये टाकून घेणार आहोत. तर एकदम मस्त हे कारलं झालेलं आहे, अजिबात कडू झालेलं नाही, एकदम चटपटीत झालेलं आहे. डब्यासाठी सुद्धा देऊ शकता तुम्ही, एकदम मस्त आहे, अजिबात कडू झालेलं नाही. एका चपातीऐवजी तुम्ही 2 चपात्या खाताल एवढं भन्नाट चवीचं हे कारलं झालेलं आहे. त्यानंतर आता इथे थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. आपण जे वाटण टाकलेलं आहे मसाला, कमी गॅस ठेवूनच इथे परतून घ्यायचा आहे. अजिबात इथे मी पाण्याचा एक थेंबही टाकलेला नाही. तर बघू शकता इथे आता कारलं पूर्णपणे तयार झालेलं आहे, खूपच मस्त झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कारल्याची साधी सोपी सरळ रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने कडू न होणारं कारलं नक्की बनवून बघा. मोठेच काय तर मुलं हे आवडीने खातील एवढं मस्त झालेलं आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. फक्त कारलं जरी असेल तरी जेवण छान असं होतं. तर कारलं तोंडी लावण्यासाठी बनवू शकता किंवा डब्यासाठीही, एखाद्या वेळेच्या जेवणासाठी तुम्ही अशा प्रकारचं कारलं बनवू शकता. एकदम मस्त चटपटीत ते कारलं झालेलं आहे. चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तर बघू शकता किती मस्त झालेलं आहे, एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. तेलाचा कमी वापर करून आणि अजिबात कोणताही पावडर मसाला न टाकता हे कारलं बनवलेलं आहे. एकदम मस्त चटपटीत झालेलं आहे. नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.